vishwakarma समाज समन्वय समितीचे विभागीय समन्वयक आमचे बंधू संजयभाऊ बोराडे यांनी vishwakarma दिनदर्शिकेचं लोकार्पण आणि इतर महिलांसाठीच्या कार्यक्रमाचं आयोजन आपल्या संभाजीनगर या ठिकाणी केलंय. आणि त्यामागचा हेतू कुठेतरी समाजाला एकत्र आणून समाजाला दिशा देण्याचं काम अशा समाज संघटनेच्या माध्यमातून, बघूया की समाजामध्ये येणाऱ्या अडचणी असतील, समाजावर होणारे अन्याय असतील, अशा या सर्व गोष्टीला कुठेतरी एकत्र येऊन समाजाला दिशा देण्याचं काम अशा समाज संघटनेच्या माध्यमातून, निमित्तही जरी वेगळे असले तरी कुठेतरी समाजाला एकत्र आणून त्यांना दिशा देण्याचं एक महत्त्वाचं पाऊल संजय भाऊ या ठिकाणी उचललं. या अगोदरही बरेच कार्यक्रमाचं आयोजन ते करत असतात, परंतु आज निश्चित माननीय राज्याचे ओबीसी मंत्री अतुलजी सावे साहेब आणि सर्व आमच्या समाजाचे, सर्व महाराष्ट्रातील ज्यांच्या अनेक समाज संघटनेमध्ये काम करतात असे सर्व सन्माननीय पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. आणि कुठेतरी आता या आजच्या या कार्यक्रमातून एकच आता संदेश आम्हाला द्यायचा आहे, कुठेतरी सर्वांनी आता एकत्र येऊन एका व्यासपीठावर बसून समाज संघटनेमध्ये काम करत असताना सकत्र सर्वांनी एकत्र येऊन आपल्या समाजासाठी काम केलं पाहिजे. ही भावना आज या ठिकाणाहून या समारोप करत असताना त्यांनी घेऊन जावं अशी अपेक्षा या ठिकाणी या मेळाव्याच्या निमित्तानं मी व्यक्त करतो. आणि कुठेतरी आता नवीन राज्याचे मुख्यमंत्री माननीय तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, देवेंद्र भाऊ फडणवीस साहेब असतील आणि अजितदादा पवार साहेब असतील, यांनी जे काही आम्हाला संत भोजलिंग काका विकास महामंडळाची घोषणा करून भरीव अशी तरतूद करून देण्याचा शब्द त्यांनी दिला आणि भविष्यामध्ये निश्चित त्या महामंडळाच्या माध्यमातून आमच्या गरजू समाजातील लोकांना, विद्यार्थ्यांना ज्या ज्या शैक्षणिक असतील, कौटुंबिक असतील, बचत गटाच्या माध्यमातून, त्या महामंडळाच्या माध्यमातून उद्योजक असतील, यांना त्या महामंडळाच्या माध्यमातून आम्ही भरीव अशी मदत केली जाणार आहे. आणि कुठेतरी समाजाची दुरावस्था झालेली कुठेतरी त्याच्या त्याला चांगल्या स्थितीमध्ये आणण्याचं काम या महामंडळाच्या माध्यमातून होणार आहे. आणि निश्चित येणाऱ्या काळामध्ये निश्चित समाजासाठी महामंडळाच्या माध्यमातून, संघटनेच्या माध्यमातून असेल, कुठेतरी समाज हिताच्या माध्यमातून संघटना काम करेल अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. पुन्हा एकदा आज सर्व मीडियाचे सर्व प्रमुख या ठिकाणी उपस्थित आहेत, तुम्हा सर्वांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद. मी संजय रायमुलकर, माजी आमदार, मेहकर विधानसभा मतदारसंघ.
विश्वकर्मीय समाज समन्वय समिती महाराष्ट्र राज्याचे विभागीय समन्वयक आमचे मार्गदर्शक आदरणीय संजूदादा बोराडे यांनी आज जो दिनदर्शिका प्रकाशन सोहळा इथे आयोजित केला, बहुसंख्य समाज बांधव भगिनी माता इथे आज उपस्थित होते आणि निश्चितच येणाऱ्या भविष्य काळामध्ये संजूदादांच्या हातातून चांगलं समाजकार्य घडेल आणि त्याच खऱ्या अर्थाने जे समाजकार्य आम्ही समन्वय समितीच्या माध्यमातून करतोय, जसे आमचे आदरणीय नेते डॉक्टर संजय रायमुलकर साहेब भाऊ यांनी जसं सांगितलं की सर्व समाजाने एकत्र येऊन समन्वय घडवत समाजासाठी एका रेषेत सर्वांनी उभं राहणं गरजेचं आहे की जेणेकरून समाजाला आपण ह्या दशेतनं मुक्त करून एक नवीन दिशा देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करणार. त्याचप्रमाणे आमचे नेते आदरणीय डॉक्टर संजय रायमुलकर साहेब यांच्या माध्यमातून आणि तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या सहकार्याने आम्हाला पन्नास कोटी भागभांडवल असलेलं श्री संत भोजलिंग काका आर्थिक विकास महामंडळ मिळालं. येणाऱ्या काळामध्ये निश्चितच त्याच्यात भरीव तरतूद करण्याचं आश्वासन आदरणीय मंत्री अतुलजी सावे साहेब तसेच आमचे नेते डॉक्टर संजय रायमुलकर साहेब यांनी हा शब्द दिलेला आहे. निश्चितच भविष्यामध्ये ते पूर्ण करतील अशी प्रभू vishwakarma चरणी, संत भोजलिंग काका चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
संभाजीनगरमध्ये आदरणीय माजी आमदार डॉक्टर संजयजी रायमुलकर साहेब यांच्या मार्गदर्शनात प्रभू vishwakarma दिनदर्शिका अनावरण सोहळा, महिला माता भगिनींसाठी महिलांसाठी हळदी कुंकवाचा कार्यक्रम या ठिकाणी समाजातील विविध मान्यवरांच्या उपस्थितीत आज या ठिकाणी संपन्न झाला. कार्यक्रमाला आवाहन केल्यानंतर एवढा मोठा समाज या ठिकाणी उपस्थित झाला. अक्षरशः या हॉलमध्ये जागा कमी पडली, तेवढेच बांधव बाहेरही उभा होते आणि या ठिकाणी आदरणीय विद्यानंदजी मानकर साहेब पुण्याहून आलेत, या ठिकाणी मालेगावहून चंदूबापू गवळी आलेत. या कार्यक्रमाला उपस्थित राहण्यासाठी सतीशजी शिंदे, प्राध्यापक रायमल सर, महाराष्ट्रातून विविध मान्यवर व्यक्ती, छत्रपती संभाजीनगरमधील प्रतिष्ठित मान्यवर समाजबांधव, समाजासाठी झटणारे समाज नेते या सर्वांच्या उपस्थितीत प्रभू vishwakarma दिनदर्शिका कार्यक्रम अनावरण सोहळा या ठिकाणी संपन्न झाला. सर्वांचे मनापासून या ठिकाणी आभार. मी संजय बोराडे, छत्रपती संभाजीनगर, पुंडलिकनगर, गारखेडा परिसर.
संघर्ष धान्य बँके गेवराई यांचे शिवाजीराव झेंडेकर साहेब यांना विनंती, त्यांनी व्यासपीठावर यावं. यानंतर सतीश शिंदे साहेब आपलं.
वाटतंय वाटतंय आपण एक वेळ प्रभू vishwakarma भगवान यांचा जय जयकार करूया. बोला प्रभू vishwakarma भगवान की. आवाज थोडा फार कमी येतोय, महिलांचं प्रमाण भरपूर आहे, महिलांकडनं कसलाच आवाज येत नाहीये. परत एकदा म्हणतोय, बोला प्रभू vishwakarma भगवान की, प्रभू vishwakarma भगवान की. यानंतर माननीय श्री सतीश शिंदे साहेब, कामगार नेते, vishwakarma समाज, प्रास्ताविक सादर करतात.
आजच्या दिनदर्शिका प्रकाशनाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असलेले, या मंचावर नुकतेच ज्यांनी मार्गदर्शन करून गेलेले असे राज्याचे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.